नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या सात चक्र ऍक्टिव्हेशन करणाऱ्या सिरीजमध्ये, जिथं आपण आपले चक्र जागृत करणार आहोत. सात दिवसांमध्ये सात चक्र. आपण ऑलरेडी मुला मुलाधार चक्र हे काल ऍक्टिव्हेट केलेलं आहे, जे तुम्हाला जमिनीशी जोडतं. सुरक्षिततेचा पाया आपण ऑलरेडी पक्का केला आहे काल. आज आपण दुसऱ्या ऊर्जा केंद्राकडे जाणार आहोत आणि ते आहे स्वाधिष्ठान चक्र, ज्याचा अर्थ संस्कृतमध्ये स्वतःची जागा किंवा आत्म्याचं निवासस्थान असं होतं. आणि हे जे सेंटर आहे तुमचं स्वाधिष्ठान चक्र, हे तुमच्या सृजनशीलतेचं, आनंदाचं, भावनांचं आणि संवेदनशीलतेचं केंद्र आहे. इथं तुमची तळमळ राहते, इथं तुमची सर्जनशील जीवनशक्ती वाहते, इथे तुम्ही मानव असण्याच्या आनंदाशी स्वतःला जोडता. जेव्हा हे चक्र संतुलित असतं तेव्हा आयुष्य प्रवाही, आनंदित, सर्जनशील शक्यतांनी भरलेलं वाटतं. तर या व्हिडिओमध्ये आपण या चक्राच्या बाबतीत जाणून घेणार आहोत. याचे फिजिकल साइन्स, ऍक्टिव्हेट असलं तर काय फायदा, नसलं तर काय साईन दिसतात, या सगळ्या गोष्टींची चक्राची आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत. ठीक आहे. तर तुमचं जे स्वाधिष्ठान चक्र आहे हे तुमच्या ऊर्जा व्यवस्थेतलं दोन नंबरचं चक्र आहे, ज्याचं नाव आपण बघितलं की त्याचं नाव आहे स्वाधिष्ठान चक्र. इंग्लिशमध्ये याला सॅक्रल चक्र म्हणतात, म्हणजे स्वतःचं निवासस्थान किंवा आत्म्याचं निवासस्थान. हे चक्र तुमच्या पोटाच्या खालच्या बाजूला म्हणजे नाभीच्या सुमारे दोन इंच खाली असतं. याचं जे तत्व आहे ते आहे जलतत्व, प्रवाह, तरलता, भावना आणि अनुकूलता दर्शवणार. याचा रंग असतो चमकदार नारंगी, सृजनशीलतेचा, आनंदाचा, उत्साहाचा आणि चैतन्याचा रंग. याची फ्रिक्वेन्सी असते चारशे सतरा हर्ट्झ जी परिवर्तनाची आहे किंवा ट्रॉमा रिलीजची फ्रिक्वेन्सी आहे. याच्या पाकळ्या ज्या असतात त्या सहा पाकळ्या असतात चंद्राच्या. चंद्रकोर, कमळाच्या पाकळ्या सृजनशीलतेचं रूप दर्शवणारं हे असतं, सृजनशीलतेचं केंद्र असतं. कधी शांत तर कधी तुफानी, कधी चालू तर कधी बदलणार, कारण पाणी तसंच असतं ना. तर हे जर चेक याचे चक्र आहे, याचं काय महत्व आहे, तर तुमचं स्वाधिष्ठान चक्र हे तुमच्या भावना आणि तुमच्या सृजनशीलता, संवेदनशीलता याचं आसन, याचं स्थान आहे. इथं तुम्ही आनंद अनुभवता, इथे तुम्ही कला, जीवन निर्माण करता, इथं तुम्ही दुसऱ्यांशी जवळून जोडले जाता. शारीरिकदृष्ट्या जर हे चक्र काय काम करतं तर प्रजनन अवयव, मूत्रपिंड, मूत्राशय, शारीरिक द्रव पदार्थ नियंत्रित करतं. हे तुमच्या लैंगिक आरोग्यावर, संप्रेरकाच्या संतुलनावर आणि सर्जनशीलतेच्या ऊर्जेवर प्रभाव टाकतं. भावनिकदृष्ट्या हे तुमची भावना जाणण्याची, आनंद व्यक्त करण्याची क्षमता, अनुभवण्याची क्षमता आणि तुमचे चांगले संबंध इतरांशी निर्माण करण्याची जी क्षमता असते त्याचंही केंद्र असतं. मानसिकदृष्ट्या संतुलन हे जे चक्र आहे हे तुम्हाला बदल शिकवणे, बदल स्वीकारणे, सर्जनशीलतेचे विचार करणे, कठोरतेऐवजी खेळकरपणे, लवचिकपणे आयुष्याकडे बघायची किंवा पाहण्याचा दृष्टिकोन तुम्हाला देतं. आध्यात्मिकदृष्ट्या हे चक्र तुम्हाला दैवी स्त्री शक्तीशी जोडतं, विश्वाच्या सर्जनशील शक्तीशी. याची कल्पना म्हणजे नवीन प्रकल्प, नवीन कल्पना अस्तित्वात आणायला तुम्हाला मदत करतं, तुमची क्षमता वाढवतं. जेव्हा तुम्ही स्वाधिष्ठान चक्र हे तुमचं खुलं असतं किंवा बॅलन्स असतं, संतुलित असतं, तेव्हा भावनिकदृष्ट्या तुम्ही स्थिर, तरलही वाटतं आणि सर्जनशील वाटतं, प्रेरित वाटतं प्रत्येक गोष्ट करायला. आरामदायक पद्धत आणि म्हणजे आराम आरामदायक तुम्ही फील करू शकता, आनंद अनुभवता तुम्ही.
आता हे चक्र जागृत असलं किंवा नसलं तर ह्याचे काही चिन्ह आपण बघूया. जेव्हा तुमचं हे चक्र जागृत नसेल तर तुम्हाला काय चिन्ह दिसतील किंवा साईन दिसतील, काय अनुभव येतील हे आपण बघूया. तर पहिलं आहे शारीरिक अनुभव. प्रजनन क्षमता किंवा लैंगिक क्षमतेमध्ये बिघाड, तुमचं मूत्रपिंडाशी रिलेटेड समस्या असतील तर ते असू शकतं. कमरेच्या खाली किंवा नितंबाच्या खाली संबंधित वेदना किंवा समस्या, किंवा ऊर्जेची कमतरता किंवा जुनाट आपण म्हणतो ना कायम थकलेलं राहणं, तो थकवा. भावनिक लक्षणं काय आहेत चक्राचे? तर भावनिक शून्यपणा म्हणजे भावना शून्य बनते ती व्यक्ती, भावना जाणवत नाही किंवा व्यक्त करता येत नाही, ज्यांचं हे चक्र ब्लॉक असतं. आनंदाची किंवा जवळीकपणाची त्यांना भीती वाटते, आनंद किंवा उत्तेजनाचं त्यांना व्यसन असतं, किंवा मत्सर, ईर्ष्या किंवा भावनिक हाताळणी त्यांना जमत नाही, भावनांना हाताळायला जमत नाही. सृजनशीलतेत त्यांच्या लाईफमध्ये काय काय प्रॉब्लेम असतात, त्यांचे रिलेशनशिप, रोमॅन्टिक संबंधात अडचण असतात, आयुष्यात प्रेरणा नसते त्यांना, इन्स्पिरेशन नसतं, बदलाशी ते सहज जुळवून घेऊ शकत नाही, सृजनशीलता क्रिएटिव्हिटीमध्ये त्यांना कमीपणा वाटतो किंवा लैंगिकतेबद्दल त्या खुशीबद्दल ते अपराधी भाव त्यांच्या मनात येतो. आणि परस्परावलंबी संबंध यातलं काही जर जाणवत असेल तर याचा अर्थ काय की त्या व्यक्तीच्या जे चक्र आहे ते ब्लॉक आहे, स्वाधिष्ठान चक्र. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये आपण ते चक्र जागृत कसं करायचं आणि ते त्याची प्रोसेस वगैरे सर्व समजणार आहोत. पण पहिले आपण बघूया ह्याच्यासाठीच्या अफर्मेशन्स काय असतात. तर या शक्तिशाली अफर्मेशन्सने तुम्ही स्वाधिष्ठान चक्राला ऍक्टिव्हेट करायला मदत होते. म्हणून तुम्ही आता विश्वासाने या अफर्मेशन बोलायचे आहेत की मी माझ्या भावनांचा सन्मान करतो आणि त्यांना मुक्तपणे वाहून देतो. मी सर्जनशील व्यक्ती आहे आणि मी या जगात सुंदर गोष्टी निर्माण करू शकतो. मला आनंद, खुशी आणि हे माझं आयुष्य मला आनंद आणि खुशी देतं. मला प्रत्येक गोष्टीमध्ये मी आनंद उपभोगू शकतो. मी बदल सहजपणे स्वीकारतो आणि आयुष्याच्या लयमध्ये मी वाहतो. मला जवळीकपणा म्हणजे रोमॅन्स वगैरे करायला छान वाटतं, मी ते एन्जॉय करतो. माझी लैंगिकता पवित्र आहे आणि मी लाजेशिवाय तिचा सन्मान करतो. मी माझी ऊर्जा, सृजनशील ऊर्जा भरपूर वाहू देतो. मी रोज विशेषतः जेव्हा मला भावनिकदृष्ट्या अडकलेलं असेल ना त्यावेळेला मी सर्जनशीलपणे वागतो आणि त्यावेळेला मी बॅलन्स राहून ते एन्जॉय करू शकतो किंवा ते व्यवस्थित हाताळू शकतो. हे अफर्मेशन तुम्ही म्हणायचे आहे. ह्याचा जो मंत्र आहे, बीज मंत्र स्वाधिष्ठान चक्राचा, तो आहे वम. ह्याचा उच्चार कसं करतात? वम अशा दीर्घ ध्वनीसह. आणि ही पवित्र ध्वनी ही जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळेला त्याचं जे कंपन आहे ते कंपन तुम्ही एक्सपिरियन्स करायचं असतं आपल्या नाभीच्या दोन इंच खाली जिथे ह्या हे चक्र आहे. याचा आता आपण सराव करूया, ऍक्टिव्हेट कसं करायचं ते बघूया. चला सुरू करूया. तुम्हाला जी कम्फर्टेबल पोझिशन असेल त्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये तुम्हाला बसायचं आहे आणि त्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसून सुरुवातीला टाळ्या वाजवायच्या. याने काय होतं, हातावरील ते बिंदू ऍक्टिव्हेट होतात. नंतर तुमचे हात रब करायचे आहे, ते तुम्ही एकामेकावर घासायचे भरपूर, त्यामध्ये ऊर्जा निर्माण होईपर्यंत त्याला घासायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता ऊर्जा निर्माण झाली आहे त्यावेळेला तुम्ही ती ऊर्जा निर्माण झाल्यानंतर हात हातामध्ये बघा, हात असे लांब घेऊन जावा, जवळ आणा, बघा तुम्हाला ती ऊर्जा जाणवेल, निर्माण केलेली ऊर्जा. ही ऊर्जा तुम्हाला गोळा करायची आहे.
थोडा केल्यानंतर याचा चेंडू बनवायचा आहे. चेंडू बनवल्यावर तो चेंडू तुम्हाला तुमच्या स्वाधिष्ठान चक्रावर म्हणजेच नाभीच्या दोन इंच खाली घेऊन जायचे तुमचे हात आणि तिथं तुम्ही ती फील करायचं आहे. तिथं ती एनर्जी घेऊन जावा, त्या हातातून ती एनर्जी त्या चक्रात जात आहे असं फील करा आणि व्हिज्युअलाइज करा की तुमच्या हा जो चक्र आहे हा जागृत होतोय, त्यातून भरपूर ऊर्जा निघते आहे आणि ती ऊर्जा वाढत आहे. फील करा ते. आणि आता दीर्घ श्वास करत असताना आपल्याला वमचा उच्चार करायचा आहे. सुरू करा. वम. उच्चार करताना सर्व लक्ष हे त्या चक्रावर केंद्रित करायचे आहे, त्या ऊर्जेवर केंद्रित करायचे आहे. परत एकदा वम. अजून एकदा वम. श्वास आत घ्या. आता एक हात वरती, एक हात खाली. आता हा बॅलन्स करायचा आहे असं या पद्धतीने. ही झाली ऍक्टिव्हेशनची प्रोसेस. प्रत्येक श्वासामधून तुम्ही सर्जनशीलता आत घेतात ही कल्पना करायची आणि ती ऊर्जा आत येऊन स्वाधिष्ठान चक्र जागृत करते आणि ती ऊर्जा वाढत आहे असं फील करायचं. आणि प्रत्येक श्वास सोडताना तुमच्या ज्या काही ट्रॉमा, भीती, चिंता, काळजी ज्या काही असेल ते सर्व रिलीज करतोय असं इमॅजिन करायचं. आणि हे तुम्ही जे वमचा उच्चार आहे हे सात वेळा करायचं, सेवन टाइम. हे असंच दीर्घ श्वसन करत करत आणि व्हिज्युअलायझेशन फोकस ते कंपनवर पूर्ण लक्ष तुमचं स्वाधिष्ठान चक्रावर पाहिजे. तर ह्याचा जो मंत्र आहे वम, हा ह्या मंत्राचा उच्चार कंटिन्यू सात वेळा करायचा आणि पूर्ण लक्ष चक्रावर ठेवायचं. इमॅजिन करायचं प्रत्येक वेळेला की ते चक्र वाढत आहे, कंपन जाणवत आहे आणि लहरी निर्माण होत आहेत, जसे पाण्यामध्ये लहरी निर्माण होतात तशा त्या चक्रामध्ये. आणि ते तुम्ही फील करायचं आहे की ते चक्र फिरताना ऍक्टिव्हेट होतंय, एनर्जाइज होतंय, असं व्हिज्युअलाइज करायचं आहे, असं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. ते करून झालं ही प्रोसेस की मग अफर्मेशन्स, म्हणजे तुम्ही जे आपण हात इथं ठेवलेले असतात तेव्हा तुम्ही त्या करताना तुम्ही अफर्मेशन म्हणू शकता, जसं की मी सर्जनशील आहे, मी आनंदी आहे, मी आयुष्याच्या फ्लोमध्ये राहतो, मी माझ्या भावनांचा सन्मान करतो, मी बदल सहजपणे स्वीकारू शकतो. हे तुमच्या ओल्या मातीत बी पेरल्यासारखं आहे. आणि ह्या हात इथं ठेवलेला असताना तुम्ही कृतज्ञता पण व्यक्त करू शकता. तुम्ही तिथं ठेवून तुम्ही त्या चक्राला कृतज्ञता व्यक्त करू शकता की माझ्या जगण्याचा आनंद अनुभवण्याची क्षमता दिलीस म्हणून धन्यवाद, मला इतरांशी जोडलं म्हणून धन्यवाद, क्षमा करण्याच्या क्षमतेसाठी धन्यवाद, बदल स्वीकारू शकतो म्हणून धन्यवाद, मी आभार व्यक्त करतो या सृजनशीलतेसाठी, आनंदासाठी आणि या सर्व गोष्टी मी हाताळू शकतो याच्यासाठी.
ओके, तर ह्या अशा पद्धतीने हे तुम्हाला करायचं आहे. आणि हे केल्यानंतर तुम्ही थोडा वेळ असं ध्यानामध्ये बसू शकता, फील करू शकता की काय काय तुम्हाला कंपनं जाणवत आहेत, काय काय फील होत आहे, तो एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकता. आता आपण काय बघूया की हे जर चक्र जागृत झालं तर याची काय काय असे सायन्स किंवा चिन्ह आहेत की ज्याद्वारे तुम्हाला समजेल की तुमचं स्वाधिष्ठान चक्र हे सक्रिय झालंय, जागृत झालं. पहिलं, शारीरिकदृष्ट्या तुम्हाला काय लक्षणं दिसतील तर तुमच्या पोटाच्या खालच्या बाजूस उबदारपणा किंवा मुंग्या येणं किंवा वाढलेली ऊर्जा, सुधारलेली पचनक्रिया, संतुलित संप्रेरक, वाढलेली संवेदनशीलता तुम्हाला जाणवेल. भावनिकदृष्ट्या काय असेल तर भावना अधिक मुक्तपणे तुम्ही व्यक्त करू शकता, म्हणजे तो शून्यपणा राहणार नाही. म्हणजे कधी हसणं, रडणं या सर्व गोष्टी तुम्ही व्यक्त करू शकाल साहजिकपणे आणि तुम्हाला जिवंत वाटेल. मानसिकदृष्ट्या काय तर सर्जनशील कल्पना निर्माण होतील, नवीन नवीन प्रेरणा येतील, अधिक खेळकरपणे, लवचिकपणे तुम्ही नवीन अनुभव घेण्यासाठी मोकळे व्हाल, तयार व्हाल. जीवनात काय बदल होतील तर सुधारलेले जवळचे संबंध, नवीन सर्जनशील प्रकल्प उदयाला येताना दिसतील. दैनंदिन आयुष्यात तुम्ही अधिक आनंदी, खुशी आणि चांगल्या भावना व्यक्त करू शकाल, अनुभवू शकाल. तुम्हाला जोही अनुभव येतो त्यावर तुम्ही विश्वास ठेवून या गोष्टीला, ह्या ज्या फ्लो आहे त्या फ्लो पर्यंत सहज त्याच्यासोबत तुम्हाला व्हायचं आहे आणि तो अनुभव घ्यायचा आहे. याचे फायदे काय असतात की जेव्हा तुमचं स्वाधिष्ठान चक्र पूर्णपणे सक्रिय होतं ना, तर तुम्ही निरोगी आणि भावनिक अभिव्यक्ती अनुभवता, दडपशाही किंवा भरावून जात नाही. तुमची सर्जनशीलता जी आहे ती आयुष्याच्या सर्व भागात सहजपणे वाढते. तुम्हाला तुमच्या दैनंदिन क्रियाबद्दल उत्कट आणि प्रेमळ वाटतं, एक समाधान, एक आनंद वाटतो. तुम्ही तुमचे जे संबंध असतात म्हणजे तुमच्या लाईफ पार्टनर सोबतचे, ते आदराने आणि आनंदावर आधारित होतात. तुम्ही बदलांशी जुळवून घेऊ शकता अगदी सहजपणे, लवचिकपणे, त्याची तुम्हाला भीती वाटत नाही. तुम्ही आनंद आणि खुशी अनुभवता, तेही अपराधीपणाशिवाय किंवा लाजेशिवाय. तुमची म्हणजे लैंगिकता सुद्धा एकत्रितपणे आणि पवित्र सन्मान म्हणून तुम्ही ते तिला घेता पॉझिटिव्हली, आणि तुमच्याकडे मजबूत सर्जनशील कल्पना आहेत आणि ती स्वीकारण्याची ऊर्जा तुमच्यात येते. तुम्हाला भावनिकदृष्ट्या बुद्धिमान आणि जागरूक झाल्यासारखं वाटतं. हा तुमचा सर्जनशील जन्मसिद्ध अधिकार आहे. हे जाणणं, निर्माण करणं, आनंद घेणं आणि वाहणं हे तुमच्यासाठी आहे. ओके, तर हे आहे आपल्या या चक्राबद्दलचं. आज तुम्ही सॅक्रल चक्र आपण काल मुलाधार बघितलं होतं, आज सॅक्रल झालेलं आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही हे दोन चक्र तुमचे जागृत केली, त्याची प्रॅक्टिस तुम्ही चालू केली असेल असं मी अज्युम करतो. कारण लक्षात ठेवा, भावना ह्या पाण्यासारख्या असतात. ह्या चक्राशी जोडलेलं जे आहे ते त्या पाण्यासारख्या असतात, त्यांना व्हायला हवं, त्यांना रोखायचं नसतं. त्यामुळे तुमच्या त्या भावनांना वाट द्या. जरी फक्त तुम्हाला काही व्यक्त करावं असं वाटलं तर व्यक्त करा, नाचणं, आनंद वगैरे हे सुरू करा, कारण तुम्ही पात्र आहात प्लेजरसाठी सुद्धा. उद्या आपण आपल्या तिसऱ्या चक्राकडे जाणार आहोत, ते म्हणजे मणिपूर चक्र, जिथं तुमची वैयक्तिक शक्ती, आत्मविश्वास प्रज्वलित आपण करणार आहोत. आणि आज आपला अभ्यास होता सृजनशीलतेचा. ओके, तुम्ही काय करू शकता, नारंगी कपडे घालू शकता, भरपूर पाणी पिऊ शकता, डान्स करू शकता आणि ह्या सरावांमुळे तुमचं ह्याला मदत होणार आहे. एवढंच तुम्ही करत असलेल्या हे जे काम आहे, सर्व चक्र एकदा जागृत झाल्यावर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक पॉझिटिव्ह बदल दिसणार आहे. तर न चुकता याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे.
याच्याबरोबर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला व्हिजिट देऊन तिथून अनेक Ho'oponopono आणि E F T चे व्हिडिओ आहेत भावनिक याच्यासाठी. तुम्ही कुठलेही नातं हील करू शकता. तुम्ही तिथं तुमचं हेल्थ, रिलेशनशिप, करिअर, मनी एरियाजमधल्या विविध प्रॉब्लेम्सवर मी Ho'oponoponoचे व्हिडिओज केलेले आहेत एकशे आठ. तिथं जाऊन तुम्ही नक्की त्याचा फायदा घ्या. आयुष्य बदलणारे ऑडिओ बुक्स मी फ्रीमध्ये टाकलेले आहेत, त्याच्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. अनेक टेक्निकचे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही शिकू शकता. नवीन कोर्सेस आहेत फ्रीमध्ये, ते जाऊन तुम्ही करू शकता. करिअरमध्ये चांगल्या करिअरच्या बाबतीतले पॉडकास्ट टाकलेले आहेत एक्सपर्ट लोकांना बोलून, त्याचा तुम्ही ते बघू शकता. तिथं तुम्हाला अनेक नवीन आयडिया येतील करिअरच्या संदर्भामध्ये, ते नक्की बघा. माझ्या वेबसाईटला व्हिजिट नक्की द्या, तिथं तुमच्यासाठी अनेक फ्री गिफ्ट आहेत. तुम्ही फ्रीमध्ये वन वन बुक करून क्लॅरिटी कॉल बुक करू शकता. तुम्ही तिथं ई बुक डाउनलोड करू शकता. तिथं इमोशनल क्लॅरिटी नावाचं बुक आहे जे तुम्हाला तुमच्या भावनांविषयी अजून डीपमध्ये माहिती देईल की भावना काय असतात, काय येतात, कशा निर्माण होतात आणि आपले बिलीफ बद्दल माहिती मिळेल, पॅटर्न कसे बनतात, बिलीफ कसे बनतात, ही सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथून मिळेल. तिथं पण अनेक तुमच्यासाठी जवळजवळ दहा पंधरा गोष्टी फ्री आहेत, जावा तिथून तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. माझी कम्युनिटी जर जॉईन केली तर तुमच्यासाठी सरप्राईज आहे. डेली संध्याकाळी आठ वाजता मी कम्युनिटीसाठी फ्री healing आणि फ्री सबकॉन्शियस प्रोग्रामिंग, म्हणजे आपल्याला जे ड्रीम लाईफ पाहिजे त्या ड्रीम लाईफ अट्रॅक्ट करण्यासाठीचं मॅनिफेस्टेशन किंवा Law of Attraction करण्याची प्रॅक्टिस त्या लोकांना मी करून देत असतो फ्रीमध्ये. तुम्ही माझी कम्युनिटी जॉईन करा आणि ह्या फ्री असलेल्या तुमच्या लाईफ चेंजिंग गोष्टीचा अनुभव घ्या. ओके, सो धन्यवाद माझ्याबरोबर प्रॅक्टिस करत आहात म्हणून. Thank you very much. जे तुम्ही मला सर्व करायला अलाव करताय त्यासाठी मी कृतज्ञ आहे. Thank you.